नमस्कार मित्रांनो, पी एम किसान योजनेतून पैसे मिळत नाहीत, गावातच मिळवा सर्वतोमुखी मदत. राज्य सरकारची शेतकऱ्यांसाठी संपृक्तता मोहीम. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ सर्व पात्र शेतकऱ्यांना मिळावा यासाठी राज्य सरकारकडून मोहीम राबविण्यात येत आहे. या मोहिमेचे उद्दिष्ट पी एम किसान योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांची नोंदणी पूर्ण करणे आणि लाभांचे वितरण सुलभ करणे हे आहे. या मोहिमेचे कामकाज दोन टप्प्यात करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील पी एम किसान योजनेतील असे लाभार्थी निवडले जातील ज्यांचे बँक खाते आधारशी संलग्न नाही, ई के वाय सी प्रलंबित आहे, स्वयंनोंदणी लाभार्थींची मान्यता प्रलंबित आहे किंवा स्टॉप पेमेंट केलेले आहे. या लाभार्थ्यांची नोंदणी पूर्ण करण्यासाठी पोस्ट खाते, सामायिक सुविधा केंद्र आणि बँक व्यवस्थापन यांचा प्रभावीपणे वापर केला जाईल. दुसऱ्या टप्प्यात सात जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत जिल्ह्यात भूमी अभिलेख नोंदी प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची नोंद पूर्ण केली जाईल. तसेच गावातील नवीन पात्र लाभार्थ्यांचा शोध घेऊन त्यांची पी एम किसान योजनेमध्ये नोंदणी केली जाईल. त्यानंतर गाव, तालुका, जिल्ह्यामध्ये कोणतेही पात्र कुटुंब पी एम किसान योजनेत समाविष्ट करण्याचे राहिले नसल्याचे प्रमाणपत्र कृषी आयुक्तालयात सादर केले जाईल. या मोहिमेसाठी कृषी विभागाने गावस्तरीय नोडल अधिकारी नेमले आहेत. हे नोडल अधिकारी गावातील पात्र शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण करण्यासाठी काम करतील. शेतकऱ्यांनी अधिक माहितीसाठी कृषी विभागाशी संपर्क साधावा असे कळवण्यात आले आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.